नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे आठ नऊ दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये कमी पावसाची शक्यता असून काही भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात काही प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय असून हे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या भागातही दाखल होत आहे. तसे बंगालच्या उपसागरातही हे बाष्पयुक्त वारे सक्रिय आहे. तर याच बाष्पयुक्त वाऱ्याच्या प्रभावामुळे आठ, नऊ आणि दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला महाराष्ट्रात काही भागात जोरदार, काही भागात मध्यम, तर काही भागामध्ये हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आठ, नऊ, दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची शक्यता आहे. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश तसेच गोवा राज्याचा परिसर या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, हैदराबाद मध्यम स्वरूपात राहील. रामगुंडम, जगदलपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. कांतामाल, भुवनेश्वरला मध्यम स्वरूपात राहील. राऊरकेला, कोरबा, कोलकाता, धनबाद इकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून मध्य महाराष्ट्र, नाशिकचा काही परिसर आणि मराठवाड्यातील पश्चिमी परिसर हलका मध्यम पाऊस राहील. मात्र विदर्भामध्ये जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये गोबरवाही, निपाणी डोंगरी, तिरोडी, काटंगी, बारासिवनी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. रांजणगावला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिळा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजीला मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील.
दक्षिण भागामध्ये देवरी, चिंचोला, डोंगरगड मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अडेल, कोतंगाव, पावनी, भिवापूर, घरगाव, उमरेलाई बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंदारी, अकोला, करपसर, घोटी या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, रामटेक, कामठी, वनेरा, घोटी मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. बिचवा, बडगाव, उमरी, सावरनेर, सौसरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. डोरली, कमळेश्वर, धामणा, हिंगणा मध्यम स्वरूपात राहील. दुतीवाडा, कुडाली, काटोललाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नरखेड, पांढुर्णालाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आर्वी, वडोणा, लाडगड बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात या भागात राहील. जामणी, वर्धा, तुळजापूर, बारवडी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, राळेगाव आणि वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाटलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा जोर राहील. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज दिगोरी, किमटे, मेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, पलिटोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मालवेरा, मुरमगाव, धनोरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरमोरी, चिरमुरा, नाटी चौक, गडचिरोलीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजुळी, मोलसावली, चामोर्शीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्लीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूर, केडगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोकस रोड, वणीकार मध्यम स्वरूपात राहील. भाटाडी, मोरली, कुटवाडा, चारगोबिके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे गोमोत्री, धनोरा, निमगुडा, पेंढारी, पांढरकवडा, परवा इकडे मध्यम स्वरूपात राहील. घाटंजी, करंजी, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अरणे, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, इनापूर, महागाव, माहूर या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. लाटकेट, नेट, धारवा, यवतमाळ, जामोडा, कलाम, फलेगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव मध्यम स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आष्टी, तळेगाव, करजना मध्यम स्वरूपात राहील. दुर्गवाडा, काटी, जळखेडाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. नरखेड, पांढुर्णा, संसरला मुसळधार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, मोर्शी, अचलपूर, आसेगाव आणि अंजनगाव सोजी मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा आणि सालदारणीला बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यात अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, आमवारा, जळगाव जमत, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेगाव, बाळापूर, गोरेगाव, अकोला, बोरगाव मंजू मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यात बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड, जळगाव जामोद हलका पाऊस राहील. पिंपरी गावली मोठाला हलका पाऊस राहील. गिरडा बुलढाणा इकडे हलका राहील.
खेलवट, चिखली, अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरी, डोंगाव, मेहकरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बीबी, लोणार, लोणी, रिसोड आणि सप्तगाव, जयपूरलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, करजनाखेडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, औंधलाई बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, मागाव, मावला हलका मध्यम पाऊस राहील. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्याकडे तमसा, आटगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी आणि किनवट, हिमायतनगर मध्यम स्वरूपात राहील. वसमत, पूर्णा, नांदेड भागाला अद्रापूर, मुखेड, पेटुमरीलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोंडलवाडी, धर्माबादलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेडला मध्यम हलका राहील. लोहा, वजूक, कंधार, गंगाखेड, पालमलाई बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. परभणी, झरी, बोरी, जिंतूरलाई मध्यम हलका राहील. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुदूरला हलका मध्यम राहील. हाणेगाव, जाकाल, उदगीर, मुरगी तसेच औराद आणि हलसी, भालकी, बीदर या बहुतांश ठिकाणी मध्यम ते हलका पाऊस राहील. भाटंजी, किल्लर्णी, श्रीवंतपाल, खिंतोट, औसा, लातूर, मुरुड, पेठ, कोंड, भाडा, औसा, खिंतोट या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. लातूर रोड, ओडमुजुक, अहमदपूर, जळकोटलाही मध्यम हलका राहील. बोकडा, रायनापूरलाही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. धाराशिवमध्ये येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, भाटंजी, नळदुर्ग, होर्टी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. पेरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवच्या उत्तर भागात कळंब, मासा, तारखेटभूम, पात्रूडकाडा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, बर्दापूर आणि राणीसावगाव, गंगाखेड, अहमदपूरलाही मध्यम हलक्या स्वरूपात राहील. धारूर हलका मध्यम पाऊस राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, मांजलगाव, पाथरीला हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. बीड, करकंब, बालगाव, जांभळीला हलका मध्यम राहील. गेवराई, उमापूरलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पुढील तीन दिवसात मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, परतूर तसेच जालना, बदनापूर या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका असून वारीगावारी, ईश्वरनगर, काचूड पाचूड आणि आसपासचा परिसर हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालमटाकली हलका पाऊस राहील. पैठण, धाकेपाल, दहिगावणे, लिंबेजळगाव, गंगापूर, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूर पाचोड हलक्या पावसाचा अंदाज आहे. एलकुपा, फुलंब्री, कन्नड, हतनूर, साईगवनला हलका मध्यम राहील आणि चाळीसगाव, मुंबई इकडे हलका मध्यम पाऊस राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये जोर कमी राहील. भडगाव, पचरा, पौर, जामनेला मध्यम हलक्या स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, धरणगाव, एरंडोल या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे जोर कमी राहील. जापोरी, गुडी, इसाले, सत्रेशन, वाडीबुके आणि सिंदखेडा, चिमटा आणि दोंडाईचा हलका पाऊस राहील. वडकी, निवाल, सेंधवा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
तसेच कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड, कुसुंबे हलक्या पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अचोल, मालगाव, खेटिया, चिचोड, तलोडा, अकोलगाव, धनोरा, शहादा, नंदुरबार मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बोरचाक, सुत्राणे, नागपूर, विसरवाडी, पाणीगाव, टिटाणे, अंमली, कोकसाणे, पिंपळणे, चोरवड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. साक्री, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड आणि नामपूर, निमशेवडी, अंजंगलाई बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सटाणा, औटी, ताराबादलाई हलका पाऊस राहील. ओझर, कळवण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देवळा, सौदाणे, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, नांदगाव, चांदवड, मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, तालवड या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. लाडा, चर्चूल, शेवगा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, पांढुर्ली, तिरडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच पालघर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पालघर, मान्नूर, वाडा, परळी आणि सपाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. वसई, विरार, उंबरपाडा, पिलवी, शहापूर, कडवाली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे जोर जास्त राहील. मुंडगाव, वडिवरे, इगतपुरी, खड्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, राजूर, खोटाले, मध, शिवाले, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. ठाणे, कल्याणमुली, बदलापूर, मुरबाड जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, उरणलाई जोरदार स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्यात पावसाचा अंदाज चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, कोपली, कसमतलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे चाकण, शिंदे, वाडा, मनसर इकडे मध्यम स्वरूपात राहील. मध, जुन्नर, ओतूर, गरवडीलाई मध्यम स्वरूपात राहील. आल्याने टाकळी डोकेश्वर हलक्या पावसाचा अंदाज आहे. कवठे, पाबल, मलठण, नार्वे, बोरी, राहू, कडेगाव दोन हलका पाऊस राहील. आणि पुणे, सुसगाव, दायरी, केटवल्ले, बोरशिरवाड मध्यम स्वरूपात राहील. मारगाव, जेजुरीला हलका पाऊस राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आले आणि ते हलका राहील. धनगरवाडी, अहिल्यानगर, गोडेगाव, माका, बनास, नेवासा इकडे हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. संगमनेर, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, नांदूर, शिंगोटे, मंजूर या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, बेगोन रोड, करमाळा, कोंडे सेल्सिअस, परंडा, वरबंग, पाणेगाव, बार्शी, कुरुडवाडी, इंदापूर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. बेमले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल, अंगार, मोल, वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, पंढरपूर, मौद बुद्रुक, खर्डी, मंगळवेढा, मारवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. म्हसवड, दिघाची, आटपाडी, चिणके, सांगोळे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. घेरडीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे मायानी, वडोज, पुसेवली, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, देवराव, मोल, दिक्सल जोरदार पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे, लाटे, फलटण, नांदल मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, आरळ, आरवाडे मुसळधार स्वरूपात राहील. वसुटपोट, मेढा, चाकदेव, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, लवासा आणि जिटे, सोनगड, नागोठाणा, आंबेकळण, मुरुड, जिंजरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीवर्धन, कलसित, पाचपंढरी, दापोली, दहागाव आणि गुहागर, मारगाव तांबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर माखजन, संगमेश्वर, बेलकर, साखरपा इकडे जोरदार स्वरूपात राहील. रत्नागिरी, नेरवा, पूर्णगड, वडापेठ, विजयदुर्ग, कुणकेश्वरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात राजापूर, रविपटण, खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीला जोरदार स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर, कोकरूड, परवा, संगरूळ जोरदार स्वरूपात राहील आणि आष्टा, किनी, कोडाली, ज्योतिबील, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल मध्यम स्वरूपात राहील. बिद्री, मुरगुड, निपाणी, जैनवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. आजरा, नेसारी, अड्डाला, कडेगाव इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्यात गोकाक, अलकनगीला बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मालजाटी, चिकोडी, देवणघाटी, रायबाग, हिडकल, शिरगोपी, कोडाची, अथणी, अडाली, तेलसंग आणि दागलपूर, बिलर्जत जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कुचलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भागामध्ये पावसाचा अंदाज हा उत्तर भागात वायगणी, बोईकासल, कणकवली, कडेगाव, पटेगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महापन, कुडल, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची, खानापूर, नेटूर, गोंजी हे मध्यम स्वरूपात राहील. मोपासा, पणजी आणि वालपोई, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.